भुरग्यांनो, जाणात तुमी कार्यावळीन तुमकां येवकार. भुरग्यांनो, जाणात तुमी कार्यावळीन येवकार. आयज जाणून घेवया शार्का विशीं. ल्हान शार्काक मोरी म्हणटात. पूण हो व्हडलो शार्क. ताका दर्यांतलो वागूय म्हणटात. ताच्यो साडेतिनशीं जाती आसात. तातूंतल्यो तीस मनशाक सामक्यो धोकादायक. भुरग्यांनो, शार्क हे दिसपाक एकसारके आसले तरी ते वेगवेगळे. तांचो आकार, रंग, वजनांत खूब फरक आसता. थोडे निळ्या, काळश्या रंगाचे, थोडे कड्ड्या, धव्या, तपकिरी रंगाचे. थोडे डॉल्फिना सारके दिसतात, देव माश्या सारकेय आसतात. व्हडलो धवो शार्क वीस फूट लांब. तो तीस ते सत्तर वर्सां जगता. दुसरो व्हेल शार्क हो चाळीस फूट लांब आसता. तो शंबर वर्सां पासून जगता. टायगर शार्क अठरा फूट लांब. तो वीस ते तीस वर्सां जगता. हॅमर हेड नांवाचो शार्कूय वीस फूट लांब आसता. पृथ्वीचेर पस्तीस कोटी वर्सां सावन शार्काचें अस्तित्व सांपडटा. भोवतेक सगळ्या दर्यांनी ते आसात. ते खास करून खोल दर्यांत मेळटात. केन्नाय देगेरूय येतात. थंड उदका परस ते पृथ्वीच्या मध्य भागांत चड मेळटात. भारतांत ते मुंबय, केरळ, अस्तंत बंगालाच्या दर्यांत दिसतात. जुलय ते मार्चांत ते अस्तंत दर्यादेगेर चड दिसतात. शार्क हे ल्हान नुस्तें, सील, ल्हान शार्क, कांसव खातात. तांच्या तोंडांत तीक्ष्ण आनी फाटल्यान वळिल्ले दांत आसतात. ताका लागून शिकार सुटून वचपाक शकना. शार्क हो पिलांक जल्म दिता. पूण कांय शार्काच्यो जाती कातयांय घालतात. विशेश म्हळ्यार गुरवारपणांत शार्क मादी कांयच खायना. पिलांची वाड गर्भाशयांतल्या द्रव्याचेर जाता. थोडे शार्क दोन वर्सांनी एक पील जल्माक घालतात, तर थोडे शार्क चार ते स. हॅमर हेडेड शार्क वीस पिलांक जल्म दिता. टायगर शार्काच्या गर्भाशयांतलें शक्तिवान पील हेर पिलांक खाता अशें दिसून आयलां. भुरग्यांनो, शार्काच्यो प्रजाती खूब. ग्रेट व्हायट शार्क हो अकरा मिटर लांब. तो शक्तिशाली आनी धूर्त. ग्रेट ब्लू शार्क हो दिसपाक सोबीत. टायगर शार्काच्या आंगार वागा सारके ल्हान पट्टे आसतात. तो चार मिटर लांब आसता. व्हेल शार्क हो देवमाश्या सारको. हो मुंबय वाठारांत पासून केन्नाय दिसता. मोरी ही ल्हान, ती खावपाक, तेल काडपाक वापरतात. शार्क डॉल्फिनांक भियेतात अशें म्हणटात.
मॅकरल शार्क सोडल्यार हेर सगळे शार्क थंड रगताचे. शार्क उदकान जर थीर रावलो जाल्यार बुडटा, देखून ताका सतत पेंवत रावचें पडटा. भुरग्यांनो, शार्काक लोक मांस आनी पाखाट्या खातीर धरतात. तांचो वखदा खातीर वापरूय करतात. ताचो पिठो खाल्यार कॅन्सर जायना खंय, पूण हो एक व्हडलो गैरसमज. एकुणशे सत्तर ते वीस हजार चोवीस मेरेन शार्काचो आंकडो सत्तर टक्के उणो जाला. हाचे वयल्यान लोक कितले शार्क मारतात आसतले ताची फक्त कल्पना करची. शार्काक वास रोखडोच येता, तशेंच ताका आयकुपाकूय येता. तो वराक आठ ते पंदरा किलोमिटर वेगान पेंवपाक शकता. ते कळपांनी रावतात. मात कांय शार्क एकटेच भोंवतात. दिसाक कितलेशेच किलोमिटर वतात. दोन तीन जाती सोडल्यार हेर शार्क तशे धोकादायक न्हय. सिनेमांक लागून ते धोकादायक अशें चित्र निर्माण जालां. पूण एकटो मनीस बिनीस दिसत जाल्यार ते हल्लो करूंक शकता. ल्हान शार्क जेवणांत वापरपी लाखांनी लोक आसात. शार्काचें सूप विशेश लोकप्रिय. तर असो हो शार्क. बरें तर भुरग्यांनो, मेळचें फुडले फावट. तो मेरेन खेळात, वाचात, अभ्यास करात.